चला तर मग आपण बनवूया थालीपीठ. माझ्याकडे जेवढे पीठ होते मी तेवढे सगळे थोडे थोडे टाकून घेतले. त्यात टाकले भाजी ज्या मी उरलेल्या होत्या माझ्या, त्यात ओवा टाकलेला हातावरती कुचकरून ती टाकली, जिरे टाकले आणि मी लसणाची चटणी बनवली ती टाकलेली आहे.
धावतया तुझ्याच मागे ढोलतया तुझ्याच साठी पिता.
गाणं बघा, अधूनमधून मी बघत होती, गाणे लावलेले होते. माझ्या आवाजाने इग्नोर करा.
आवाजाला इग्नोर करा, पण गाणं खूप छान आहे.
असं छान असं थालीपीठ थापून घेतलं. असं म्हणता आपले चौघं बोटं आपल्या थालीपीठावर तसे उमटले पाहिजे, जेणेकरून रुचकर लागतं थालीपीठ. आणि तुम्ही बघू शकता मी असे होल केलेले आहेत, जेणेकरून त्याच्यात तेल टाकल्यानंतर आतमध्ये पर्यंत जाईल असं. तवा गरम करून त्याच्यावर तेल टाकलं आणि थालीपीठ त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्याला असं थोडं थोडं थापून घ्यायचं. आपलं थालीपीठ तयार.